नमस्कार, मी जयेश गोडुंदे आणि तुम्ही पाहत आहात Sanvad Maharashtra News. Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण नको या मागणीसाठी obc नेते Laxman hake आणि नवनाथ वाघमारे हे जालन्यातील vadigodri येथे उपोषणाला बसले असून आज त्यांच्या उपोषणाचा नववा दिवस आहे. Laxman hake यांच्या काय मागण्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने उपोषणकर्त्यांची भेट घेत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. मात्र Laxman hake आणि नवनाथ वाघमारे हे उपोषणावर ठाम आहेत. मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत, गोपीचंद पडळकर आणि अतुल सावे यांच्या शिष्टमंडळाने Laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेतली. यावेळी गिरीश महाजन यांनी hake आणि वाघमारे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फोनवरून चर्चा करून दिली. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Laxman hake यांच्या मागण्यासंदर्भात आज संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचे आयोजन केले आहे. Laxman hake यांचे सरकारला निवेदन आहे. त्यानंतर obc आंदोलन Laxman hake यांनी राज्य सरकारला निवेदन दिले आहे. यात त्यांच्या चार प्रमुख मागण्या आहेत, त्या पुढीलप्रमाणे आहेत. सगळे सोयरे अध्यादेश आणि आठ लाख हरकती संदर्भात सरकारने ॲक्शन टेकन रिपोर्ट किंवा जनतेसमोर या अहवालासंदर्भात आपलं म्हणणं मांडावं. दुसरी त्यांची मागणी आहे, मागील आठ ते नऊ महिन्यात ज्या कुणबी नोंदी केल्या आहेत या संदर्भात शासनाने श्वेतपत्रिका जाहीर करावी. तिसरी मागणी आहे, ई डब्ल्यू एस कुणबी E S E B C जशी पोस्ट निघेल त्याप्रमाणे या प्रमाणपत्राचा उपयोग केला जातो. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये अनेक बोगस कुणबी सर्टिफिकेट काढून या R S P S post काढल्या अनेक उदाहरणे माझ्याकडे आहेत व ते मी वेळप्रसंगी शासनाला देऊ शकतो. केंद्रीय किंवा राज्य स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा केंद्रीय राज्य पातळीवर ॲडमिशनच्या वेळी या तिन्ही सर्टिफिकेट आलटून पालटून वापरले जातात. दुबार तिबार सर्टिफिकेट घोटाळा होऊ नये म्हणून जातीचा दाखला आणि जात पडताळणी क्रमांक पॅन कार्ड आणि आधार कार्ड याबरोबर लिंक करावा, म्हणजे खऱ्या मागासवर्गीय अन्याय मागासवर्गीयांवर अन्याय होणार नाही. सगळे सोयरे या शब्दाचा उल्लेख Hindu law, Muslim personal law, Christian law, Parsi law, भारतीय न्यायव्यवस्था, न्यायनिवाडे यामध्ये सगळे सोयरे या शब्दांची व्याख्या आहे का? असेल तर शासनाचे कायदे सल्लागार आणि आम्हाला सांगावे, नाहीतर नवीन काहीतरी करण्याच्या फंदात शासनाने पडू नये असे निवेदन त्यांनी म्हटले आहे. आमचा हा व्हिडिओ आवडल्यास Sanvad Maharashtra YouTube channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा.